राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. badlapurमध्ये जी या प्रकारचं घटना घडलेली आहे, अतिशय धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. तुम्हाला थोडक्यात अपडेट देतो. अक्षयच्या आईवडिलांची काय प्रतिक्रिया आली त्याच्याबद्दल देखील तुम्हाला अपडेट देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. तर मित्रांनो, badlapurमध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत, दोन आपल्या लहान चिमुरड्या मुलींवरती जो काय अत्याचार झालेला आहे त्याच्यावरती तुम्हाला माहिती आहे की पाठीमागच्या 2 दिवसापूर्वी बदलापूर रेल्वे स्टेशनवरती जवळजवळ 9 ते 10 तास हे रेल रोको आंदोलन केलं होतं आणि त्याच्यानंतर त्या आंदोलनामधले 3000 गुन्हे हे दाखल झालेले आहेत आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की ते आंदोलन विरोधी पक्षाच्या प्रेरणेने झालं होतं वगैरे सगळं ठीक आहे. ह्या केसमध्ये मुंबई हायकोर्टाने आता सांगितलंय की बदलापूर पोलिसांना जे निलंबित करण्यात आलेले पोलीस आहेत फक्त त्यांच्यावरती निलंबनाचीच कारवाई का? दुसरी गोष्ट अशी आहे की जे हे व्हिडिओग्राफी तुम्ही करायचं आपल्या भारतीय न्याय संहितामध्ये आहे ते तुम्ही केले का? तिसरी गोष्ट, जबाब का नोंदवला नाही? तुम्हाला माहिती नाही नसेल तर मी तुम्हाला सांगतो, मुलीच्या दुसऱ्या सेकंड मुलीच्या आईवडिलांचा आणि पालकांचा जबाब हा पोलिसांनी नोंदवला नव्हता कालपर्यंत. आज बॉम्बे हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये ही केस सुनावणी होती. त्यावेळेला काल 22 तारखेला पोलिसांनी त्या दुसऱ्या मुलीच्या वडिलांचा जबाब नोंदवला. त्याच्यावरून देखील हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत पोलिसांवरती, सरकारवरती देखील बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत, निर्माण केलेले आहेत. मित्रांनो, अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी एक धक्कादायक खुलासे केलेले आहे. अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी असं सांगितले की आम्ही चारही जण, म्हणजे मी, अक्षय शिंदे, अक्षय शिंदेचे आई वडील आणि अक्षय शिंदेचा लहान भाऊ, हा आम्ही सगळे चारही जण त्या शाळेमध्ये काम करतो, संबंधित शाळेमध्ये, आणि अक्षय पूर्णपणे निर्दोष आहे असं अक्षयच्या वडिलांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या माहितीनुसार सांगितलं, बातमीला सांगितलं की अक्षयनी जे काही केलं ते त्याच्यामध्ये काही चुकीचं नाहीये. अक्षय हा त्या शाळेमध्ये शौचालय साफ करायचं काम करत होता आणि अक्षयनी त्या लहान मुलींसोबत कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन केलेलं नाहीये. अक्षयची तुम्ही पुन्हा एकदा मेडिकल टेस्ट करा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, अक्षयच्या आईवडिलांनी बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा देखील दाखल केलेला आहे. कोणाच्या विरोधात केलेला आहे? अक्षयच्या आईवडिलांना मारहाण करण्यात आलेली आहे. तुम्हाला मी आपण आपल्या व्हिडिओवरती सांगितलं की अक्षयच्या घरावरती काल हल्ला केलेला, खरवई गावामधून त्यांना गावाच्या बाहेर काढण्यात आलेलं असं सांगितलं जातंय आणि गाववाल्यांनी एक फतवा जाहीर केलेला आहे, फतवा म्हणजे किंवा आदेश काढलेला आहे की अक्षय शिंदेच्या आईवडिलांना त्या गावामध्ये राहण्याचा अजिबात अधिकार नाही आणि अक्षय शिंदेच्या आईवडिलांना त्या गावातून बाहेर काढायचा प्रयत्न केला होता, परंतु आता तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फौजफाटा अक्षय शिंदेच्या घराच्या बाहेर लावण्यात आलेले आहे त्यांच्या सुरक्षेसाठी. मित्रांनो, विचार करायला गेला ना दोन गोष्टी आहेत. अक्षय शिंदे खरंच आरोपी आहे का? अक्षय शिंदे खरंच दोषी आहे का? कारण माझी अशी विनंती आहे सगळ्या प्रशासनाला आणि तुमच्याकडेही देखील की ह्या केसमध्ये निष्पक्षपाती चौकशी व्हावी.
त्या मुलींचं मेडिकल टेस्ट पुन्हा एकदा करावी आणि अक्षय शिंदेची देखील मेडिकल टेस्ट करावी, नार्को टेस्ट करावी. कारण नार्कोचा तर संबंध याच्यामध्ये येत नाही, कारण त्यांनी कुठल्याही प्रकारची नशा वगैरे केली नव्हती. परंतु नार्को टेस्ट जरी केली तरी खरं काय आणि खोटं ते समजून येईल. आई वडिलांची देखील चौकशी करायला पाहिजे की आई वडील नक्की जे काय बोलतात ते खरं आहे का खोटं आहे ते. कारण जर असं असेल, आई वडिलांचा आरोप आहे की आमच्या मुलाला जबरदस्ती फसवलं जातंय ह्या केसमध्ये, आमच्या मुलाचा काही दोष नाही याच्यामध्ये. अक्षय शिंदेच्या बद्दल असं वडील सांगतात की तो 15 दिवसापूर्वी ह्या शाळेमध्ये जॉईन झाला होता आणि 15 दिवसामध्येच शाळेतल्या एका मावशीनी सांगितलं घरी फोन करून की अक्षयला पोलिसांनी उचलून घेऊन गेले शाळेमधून. त्याच्यानंतर आई वडिलांना या सगळ्या गोष्टीची कल्पना झालेली. खरं काय आणि खोटं काय आपल्याला कळेलच. आपण देखील त्यांच्या म्हणजे अक्षय शिंदेच्या आई वडिलांशी बोलायचा प्रयत्न करूया. जर झालं संपर्क तर आपण नक्कीच त्यांच्याशी बोलून त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण ऐकूया. परंतु जर असं काही असेल तर डेफिनेटली याच्यामध्ये खऱ्या खऱ्या चौकशीची फार गरज आहे. तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय कमेंट करून सांगा अक्षयच्या आई वडिलांच्या प्रतिक्रियेवरती. जय शिवराय, जय मल्हार.